हॅलो, नमस्कार. मी Amarjyoti Khedkar. आज मी एक वेगळा विषय घेऊन आलेली आहे. म्हणजे हा विषय असा आहे की प्रत्येकाला ह्या गोष्टीचा अनुभव प्रत्येकाला आलेला आहे आपल्या आयुष्यात. जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल, अरे हो असं होतं. म्हणजे कारण मला असे बरेच अनुभव आलेले आहेत आणि मला असं वाटतंय की त्यामुळे <laughs> म्हणून मी हा विषय आज घेतलेला आहे. तर एक पूर्वीच्या काळी एक म्हण होती, तुम्हाला माहिती आहे का ती? तुमच्या मी सांगितल्यावर तुमच्या लक्षात येईल. स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून. ही म्हण का सांगते मी? बऱ्याच लोकांना सवय असते, म्हणजे काही घेणं असो नसो, दुसऱ्याच्या आयुष्यात काय चाललंय हे त्यांचं लक्ष असतं. आणि दुसरा काय करतो, दुसऱ्यांनी काय कपडे घातले, काय नाही घातले, तो काय करतो, तो कुठे गेला, कोणाबरोबर गेला, काय करतो, इतक्या हजार भानगडी असतात. आणि कायम दुसऱ्याच्याकडे लक्ष देऊन हे करून त्यामुळे स्वतःकडे त्यांचं दुर्लक्ष होतं. त्यामुळे मी तर नेहमी असं म्हणेन की दुसऱ्याच्या आयुष्यात ढवळाढवळ करण्यापेक्षा किंवा दुसऱ्यांनी काय केलं हे बघण्यापेक्षा आपल्याला स्वतःला आपल्यात काय, म्हणजे आपली जर प्रगती करायची असेल तर काय आपल्याला करायला पाहिजे, करता येईल. हां, मग दुसऱ्याचा चांगला गुण असेल तर तुम्ही नक्कीच घ्या ना, की आता ह्यांनी काय केलं आणि त्याच्यामुळे हे आपण आपण पण केलं तर आपली अजून प्रगती होईल किंवा आपल्याला अजून छान करता येईल, असं जर असेल तर तुम्ही नक्की करा. आणि दुसरी एक गोष्ट अशी आहे की तुम्ही हे लक्षात म्हणजे लक्षात येत नाही कोणाच्या, जेव्हा आपण दुसऱ्याकडे एक बोट दाखवतो ना, तेव्हा उरलेली चार बोटं आपल्याकडे असतात. त्यामुळे प्रथम प्रत्येकाने मी तर म्हणेन की आपल्या अंतर्मनात, आपल्या आयुष्यात आपल्याकडे काय होते हे बघावं, दुसऱ्यांकडे बघण्यापेक्षा आपल्याकडे बघावं. आणि काय म्हणजे अगदी असतं, म्हणजे बायका घेतल्या तर बायकांचं कसं असतं, तिने साडी कुठची नेसली, तिने हे काय केलं, तिने आज कसे केस सोडले, तिने मोकळे सोडले, हे तिने काय, म्हणजे कोणी दुसऱ्याने काय केलं हे बघण्यातच त्यांचा वेळ जातो. आणि हे आणि मग काय होतं, मग एकमेकीशी चर्चा करायची, ह्या गोष्टीवर बोलायचं, ते असं झालं तसं झालं. आणि जे आजकालची पिढी आहे ना, ही एकदम हे असते बिनधास्त, ती कधी कोणाच्या अध्यात मध्यात पडत नाही आणि त्यांचं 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 सगळं चालू असतं. अगदीच वेळ मिळाला तर त्यांचं मोबाईल असतो, मोबाईलवर बरेच ऑप्शन असतात तुम्हाला करण्यासारखे. म्हणजे असं मो मोबाईल घेतला म्हणजे ते काही वाईटच असतं असं काही नाही आहे, त्यातनं तुम्हाला बरंच शिकण्यासारखं असतं. तुम्ही शिका, पुढे जा. दुसरं काय करतं हे बघण्यापेक्षा तुम्ही स्वतःकडे बघा असं मला वाटतं. दुसरं एक असं असतं की बऱ्याच लोकांना ना ही पण एक सवय असते की ते जर म्हणजे समजा आता कोणाला बरं नाही, कोणता आजार आहे, काय व्यंग आहे, काय आहे, तर आपण काय म्हणजे नेहमी असं काय म्हणावं की ठीक आहे, म्हणजे ते त्यांच्या व्यंगावर बोट ठेवण्यापेक्षा असं जर म्हणायला पाहिजे, म्हणजे त्यांना समजवून घ्यायला पाहिजे. किंवा एखादा आजारी माणूस असतो, आपण त्याला भेटायला गेलो तर त्याला असं नाही बोलायचं, अरे दोन दिवसापूर्वी छान होतास, आता एकदमच तुझी तब्येत हे झाली. म्हणजे त्या आजारातनं त्याला बरं करण्यासाठी नाही नाही खूप छान आहे, आता तू छान वाटतोय, छान दिसतोयस, छान नुसता दिसतोय म्हटलं ना तरी लोकांना खूप छान वाटतं. बघा तुम्ही, कोणीही एखादी साधी बाई असेल, काही असेल, तर ती म्हणजे ती अशी जायला लागली आणि आपण आपल्याला भेटली ना तर आपण नुसतं एवढं म्हणायचं, वा वा आज छान साडी छान नेसली हं, छान दिसतेस तू. तिला किती छान वाटतं. एक क्षणिक आनंद मिळतो, पण त्या आनंदासाठी तो आनंद आपण हिरवून घेता कामा नये. आपण नेहमी दुसऱ्यांना चांगलं बोललं पाहिजे. दुसऱ्यांची व्यंग, दुसऱ्यांचे काही गोष्टी असतात ते म्हणजे माहीत असून सुद्धा आपण त्याच्यावर बोलू नये असं मला वाटतं. हां, कोण आजारी माणूस असतं तर त्याला दुःख देण्यापेक्षा किंवा त्याचा आजार वाढू नये म्हणून आपण मदत करायची, त्याला नेहमी चांगलं बोलावं. इथे आपण खोटं बोललं थोडंसं तर चालतं, आपण म्हणतो नेहमी, म्हणजे आपल्याला शिकवलं की खोटं बोलू नये, हे करू नये, पण इथे आपण थोडंसं खोटं बोललं तर चालतं. का तर आपण त्याला काय सांगणार आहे की बाबा कालच्यापेक्षा तू आज खूप छान वाटतोयस, तुझ्या चेहऱ्यावर चांगलं छान वाटतंय, तू एकदम म्हणजे तरतरीत वाटतोयस किंवा जे काय असेल ते आपण बोलू. पण त्याच्यामुळे काय होणार आहे, तो आजारातनं त्याला लवकर बरं वाटणार आहे, त्याला आत्मविश्वास येणार आहे. आत्मविश्वास आल्यावर तो त्याचं जे काय तो त्याचा जो काही आजार असेल त्याच्याशी तो फाईट करत असेल तर त्याला वाटेल नाही नाही मी आता छान दिसतोय, मग मी बरा होणार आहे लवकर, आणि मग त्याला पण उत्साह येतो ना. त्यामुळे इथे थोडंसं खोटं बोललं तर चालतं. म्हणजे जनरली काय असतं, आता माझ्या आईवडिलांनी मला काय शिकवलं की खोटं कधी बोलायचं नाही, पण खोटं अशा बाबतीत दुसऱ्याचं जर चांगलं होणार असेल किंवा दुसऱ्याला जर त्याचा फायदा होणार असेल तर थोडंसं आपण खोटं बोललं तर चालतं. त्यामुळे परत दुसऱ्यांच्या आयुष्यात म्हणजे कसं असतं, आता माझं मी आता पार्लर नाही आता चालवत, पूर्वी माझं पार्लर होतं. तुम्हाला एक मजा सांगते, माझा पार्लर किती चालतं, माझ्याकडे किती लोकं येतात, माझ्याकडे म्हणजे माझा लाईट किती वेळ चालू असतो, कारण माझं कसं आहे, आमचं घर आहे आणि घराची जी पुढचा हे आहे ते मी पूर्ण पार्लरसाठी वापरत होते. त्यामुळे रस्त्यावर जाणाऱ्या लोकांना दिसतच होतं की लाईट किती वेळ चालू आहे. आता सणवार आला, हे आलं की आपल्याकडे तुम्हाला माहिती आहे की गर्दी असते खूप, त्यामुळे मग रात्री आठ कधी साडेआठपर्यंत चालू असायचं किंवा लाईट चालू असायचा. आणि पार्लरच्या बाहेर किती चपला आहेत एवढं सुद्धा लोकांचं लक्ष असायचं. तुम्हाला खोटं वाटेल पण कधीतरी बोलताना, अरे ह्या स- रविवारी तुमच्या इकडे बाहेर खूप चपला होत्या, खूप गर्दी होती. म्हणजे माझ्यापेक्षा लोकांना चपला किती आहेत ह्याचंच जास्त म्हणजे त्यांचं लक्ष असायचं. मी माझं काम करायची आणि जेव्हा तुम्ही प्रामाणिकपणे आपलं काम करता तुम्हाला यश मिळतंच. पण लोकांचं किती लक्ष असायचं. म्हणजे मला असं म्हणायचं की एवढं कोणाच्या आयुष्यात कोणी डोकावू नये, ज्यांनी त्यांनी आपलं आपलं बघावं. हे कसं असतं, हे जे रिकामा वेळ असतो ना, तर रिकामा वेळ सैतान का घर असं असतं ते. त्याच्यामुळे डोक्यात काय काय विचार असतात, काय काय आपण इकडे तिकडे बघतो. त्यामुळे प्रत्येकाने आपल्याला एक विरंगुळा काहीतरी असायला पाहिजे, काहीतरी आपल्या आयुष्यात असायला पाहिजे. एक तर साठी नंतर वगैरे ना ल- बायकांना म्हणजे कसं एक जबाबदारी संपते, आपल्या मुलांची लग्न होतात, त्यांचे संसार सुरू होतात, आपले नातवंड असतात ती थोडी आपण मोठी होतात, त्यां म्हणजे आपल्याला आपली गरज थोडीशी कमी होते, मग आपल्याला वेळ मिळतो. आपल्याला वेळ मिळाल्यावर आपण तो वेळ चांगल्या ह्याच्यात घालवावा. एखादी कला आहे ती जोपासावी. कोणाला गाणं आवडतं, अगदी साठाव्या वर्षानंतर आमच्या सोसायटीतली एक बाई डान्स शिकायला गेलेली पण मला माहिती आहे, कारण तिला भरतनाट्यम पहिल्यापासून आवडत होतं. आणि जबाबदारी असतात, जबाबदारी असली की अशा गोष्टी आपल्याला करायला मिळत नाही जेव्हा करायचं असतं त्यावेळेला. पण ठीक आहे ना, आपण काय साठाव्या वर्षानंतर डान्स शिकून काय कुठे डान्स करायला जाणार नाही आहे, पण ही आपली आवड आहे म्हणून आपण शिकायचं. कोणाला भरतकाम आवडतं, कोणाला गाणं आवडतं, भरतकाम आवडतं, कोणाला डान्स आवडतो, कोणाला चित्र काढायला, पेंटिंग आवडतं, चित्र काढायला आवडतं. आता मी काय केलं, मला जसा मला थोडासा मोकळा वेळ मिळाला तर मी माझा यूट्यूब चॅनल सुरू केलं. का केलं? की माझा वेळ चांगला जातो, माझे जे विचार आहेत ते मी मांडते, ते लोकांना पटतात आणि ते पटल्यामुळे मला रिस्पॉन्स चांगला मिळतो आहे. तर मग मला असं वाटतं की जे, आणि हे बघा, जे काही चांगलं आहे ना ते दुसऱ्यांना द्यावं. त्यामुळे मला असं वाटतं की माझ्यावर जे संस्कार झाले आहेत, मला जे चांगलं वाटतंय ते मी सांगितलं आणि त्याच्या अगदी खूप लोकांना नाही पण त्यातल्या दहा लोकांना जरी फरक पडला किंवा त्यांचं काही चांगलं झालं तर चांगलंच आहे ना. म्हणून मला असं वाटतं नेहमी की व्हिडिओ करण्यात, म्हणजे आजकाल मी बघते चांगल्या चांगल्या घरातल्या बायका किंवा हे व्हिडिओ करतात ना, व्हिडिओ करताना काय ते हिंदी गाणी लावायची, त्या हिंदी गाण्यावर असे हावभाव करायचे, हे करायचं, असं असं करायचं, डान्स करायचा. कधी कधी तर नवरा बायको दोघंही डान्स करतात. म्हणजे एक तुम्ही वय झाल्यावर तुमच्यात मॅच्युरिटी आली पाहिजे की तुम्ही तुमच्या पुढच्या पिढीला तुम्ही काय देणार हे तुम्ही ठरव. आता डान्स करू नका असं माझं बिलकुल म्हणणं नाही. आमच्याकडे पण माझ्या म्हणजे काही वेळेला पार्टी होते किंवा आम्ही काही वाढदिवस असतात, काही होतात, त्यावेळेला आम्ही डान्स करतोच, म्हणजे मी पण डान्स करते, पण असं नाही आहे. पण ते सोशल मीडियावर असं गाणी लावायची आणि हिंदी गाण्यावर वेडेवाकडे डान्स करायचे हे मला नाही पटत. तर ज्याला पटतं ते करतो, पण मला असं वाटतं की असं नाही करू. म्हणजे मग आपल्या पुढच्या पिढीला आपण काय देतो, आपण काय देतो? आपले जे संस्कार आहेत ते आपण त्यांच्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न केला पाहिजे. जे चांगल्या गोष्टी आहेत ते त्यांच्यापर्यंत पोचवायला तयार म्हणजे आपण त्याचं चांगल्या गोष्टी दिल्या पाहिजेत त्यांना. किंवा तुम्हाला जर काही कला असेल किंवा काही हे असेल किंवा तुम तुम्हाला आलेले अनुभव आहेत ते पण तुम्ही शेअर करू शकता ना. की म्हणतात ना, मागच्याला ठेच लागली तर पुढच्याला फायदा होतो. तसं एका पिढीला जे अनुभव आलेले आहेत ते त्यांनी अनुभव दुसऱ्यांना सांगितले, तेव्हा कोणाच्या आयुष्यात जर ते तसं घडलं तर त्यांना ते लक्षात येतं लगेच, हे असं नाही असं असतं. त्यामुळे त्याला जर फायदा झाला तर आपल्याला चांगलंच आहे ना. त्यामुळे मला असं वाटतं की जे काही आपण करतो, जे काही बोलतो, जे काही वागतो हे अगदी विचारपूर्वक करायला पाहिजे, वागायला पाहिजे. उगाचच ते सोशल मीडियावर व्हिडिओ टाकायचे म्हणून काहीही करायचं, काहीही बोलायचं. बरं, बऱ्याचशा गोष्टी आणि लोकांना काय असतं, वेळ मिळतो, जसं मी म्हणते दुसऱ्याच्या ह्याच्यात डोकवायची सवय असते, तसं ना वेळ मिळाला ना तर ज्यांना काही कामं नसतात ना ते बघत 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 जातात पुढे पुढे पुढे, आणि मग काय होतं, एक ना त्यांच्या ह्याच्यावर परिणाम होतो. हे जे यूट्यूब, बऱ्याचशा यूट्यूबवर किंवा बऱ्याचशा हे सोशल मीडियावर हे असतं ना, हे सगळं दिखावा असतो, हे दिखावा असतो, हे असं रिअल काही नसतं. आणि जर तुम्ही आता समजणारे समजतात की हे काय बघायचं सोडून द्यायचं, पण काही लोकांना ते अगदी ते खोलवर कुठेतरी होतं, त्यांच्या मनावर तो परिणाम होतो. अरे ह्यांना हे असं आहे, यांच्याकडे असं आहे, मग माझ्याकडे का नाही, मला का नाही असं. असं नसतं. प्रत्येकाचं आयुष्य असतं, प्रत्येकाचं आयुष्य प्रत्येकाला ते जगायचं असतं आणि त्या त्या पद्धतीनेच जगायचं असतं. तेव्हा तुम्ही असं त्याच्यात अगदी स्वतःला ठेवून बघू नका, एक छान हे म्हणून. हां, आता विचार आहेत, माझे जे विचार आहेत, मला जे खटकतं, मला जे पटत नाही त्या गोष्टी मी शक्यतो व्हिडिओ करून सांगत असते, बोलत असते. का तर जे चूक आहे ते चूक आहे ना. जर आपल्याला ती ठेच लागली आहे तर दुसऱ्याला ती लागू नये असं वाटतं ना, म्हणून सांगत असते. म्हणून मी म्हणते नेहमी की कधीही असं करू नका की स्वतःचे पण काही दोष आहेत, स्वतःमध्ये पण काही गुण गुण असतात पण अवगुण पण आहेत, तर ते अवगुण आपण सुधारण्याचा प्रयत्न करूया. हां, दु तुम्ही बघा, पण त्या बघण्यामधनं तुम्ही चांगलं पण घ्या ना. नुसतंच हे करू नका बघून कोणाच्या. बरं, लोकं ना अशा फटकन तोंडावर बघतात, तुझं काय बाई चांगलं आहे, असं आहे, तसं आहे, असं सगळं म्हणजे एक आहे, म्हणजे मी अनुभवलं आहे या गोष्टी. त्यामुळे जास्त कोणाच्या भानगडीत पडायचं नाही. आणि मला असं वाटतं की आता माझ्याकडे वेळ आहे, मला जी माझं मला पेंटिंग करायला आवडतं, मला म्हणजे भरतकाम आवडतं, तर मी हे सगळं करतेच आहे. पण त्याच्याबरोबर मला असं वाटलं, म्हणजे खूप जेव्हा मी पण आधी व्हिडिओ बघितले, म्हणजे अनुभव घेतला आहे, तेव्हा मला असं वाटलं जर चुकीच्या गोष्टी आहेत तर त्या न करता त्या आपण काही चांगल्या गोष्टी आहेत ते जर आपण बोललो, लोकांना दिल्या, ज्याला पटल्या त्या घेतील, नाही पटल्या तर सोडून देतील. म्हणजे आपल्याला काही ह्याच्यावर फोर्स नाही आहे. पण मला असं वाटतं जर चांगल्या चार गोष्टी आहेत ते सांगितलं तर अगदी हजारो लोकांच्यात पाच दहा लोकांना जरी ते पटलं तरी चांगलं आहे ना. म्हणजे मला शक्यतो वाटतं पुढच्या पिढीला हे चांगले विचार द्यावे, चांगल्या गोष्टी सांगाव्या. आजकाल सगळी लोकं नुसती वाहवत चालली आहेत. कलियुग म्हणा की काही म्हणा, कोणाला कशाची जाण नाही, कोणाला काही हे नाही. जो तो उठतो तो पैशाच्या मागे धावतो, जो तो उठतो तो. आता यूट्यूब सुरू केल्यावर लोकांना हेच वाटतं, आता काय तुला पैसे मिळतील. अरे मी पैसे मिळण्यासाठी नाही करत आहे हे. माझा खूप इच्छा होती पहिल्यापासून, पण मला वेळ मिळत नव्हता. त्यामुळे मी आता जसा मला वेळ मिळाला आहे, जसं माझ्याकडे थोडाफार वेळ आहे आणि मला असं वाटतं की माझ्याकडनं जर चांगलं चार लोकांना देता आलं असेल, पुढच्या पिढीसाठी देता येत असेल, ते जरूर द्यावं. आपण काय आता आता घरोघरी जाऊन काय कोणाला लेक्चर देणार नाही, शिकवणार नाही. ही हा सोशल मीडिया हे यूट्यूबवर हे करणं चांगलं आहे ना. म्हणजे तुम्ही सांगा, पटलं तर घेतील, नाही पटलं तर सोडून देतील. म्हणजे तिथे कोणाला फोर्स नाही आहे की तिथे तुम्हाला कोणी अडवू शकत नाही किंवा काही बोलू शकत नाही. पण तुमचे विचार तर मांडा. तुम्ही विचार मांडले तुमचे तरच तुम्हाला त्यातनं म्हणजे लोकां लोकांपर्यंत जातील. आणि चांगले विचार मांडायला कशाला आपल्याला काय प्रॉब्लेम आहे? आपण मांडू शकतो, आपण बोलू शकतो. का बोलू शकतो? कारण आपल्याला कुठेतरी वाटत असतं की येणारी पिढी किंवा हे आजकाल जगात चाललं आहे काय काय गोष्टी ह्या अशा नाही असायला पाहिजेत, म्हणजे असं व्हायला नाही पाहिजे. पण हे घराघरातनं शिकवायला पाहिजे. पण घराघरातनं शिकवण्यासाठी कोणाला कोणाकडे वेळ नसतो किंवा जो तो आपला आपलाच बिझी असतो. वेळ मिळाला की आजकाल काय असतं, मोबाईल घ्यायचा, बसायचं, झालं सुरू बघ बघणं. तर ते तसं न करता काहीतरी चांगलं करा, चांगलं घ्या, त्यातनं चांगलं शिका असं मला वाटतं. आणि म्हणून मी असं म्हणते की म्हणजे ही जे मी पहिल्यांदा सुरुवातीला म्हटलं ना की स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, पण हे असं करू नका. दुसऱ्याच्या आयुष्यात ढवळाढवळ करू नये. नेहमी स्वतःचं आयुष्य कसं चांगलं जगता येईल, कसं आपल्याला चांगल्या गोष्टी करता येतील, हे आपलं चूक. बरं, नेहमी आपण ना दिवसभर म्हणा की तुम्ही कसंही म्हणा की जर आपण जे काय करतो ना त्याचं एक झोपताना ना नेहमी असा एक आराखडा म्हणजे असा एक हे घ्यावं की आज काय झालं, मी कोणाला काय बोलले, माझ्या हातून कोणी दुख माझ्या म्हणजे माझ्या बोलण्यामुळे कोणी दुखवलं गेलं का? ते दुखवलं गेलं आहे असेल तर आपण जर आपल्याला ते तो माणूस किंवा ते जी कोण व्यक्ती आहे ती जर आपल्याला भेटणार असेल तर आपण जरूर तिला सांगावं. नसेल तर आपण फोन करून सांगावं, अगं मी त्या दिवशी बोलले पण मला काही तुला दुखवायची इच्छा नव्हती, पण चुकून माझ्या हातून बोलून गेले मी माझ्या तोंडातनं, पण जर खरंच तुला वाईट वाटलं असेल तर सॉरी हां, असं असं म्हणावं. सॉरी म्हणायला काय हरकत आहे? त्यामुळे कोणाला दुखवू नये, कोणाशी कोणाला म्हणजे असं म्हणून मी म्हटलं की आजारी माणूस असेल, कोणाचे काही जे प्रॉब्लेम असतील ना त्या प्रॉब्लेमवर बोट ठेवू नका, त्या प्रॉब्लेमवर बोट ठेवू नका. जो माणूस भोगतो ना त्यालाच माहीत असतं की त्याचं दुःख काय आहे. आणि दुसऱ्यांनी चार गो लोकांनी चर्चा करून जे चुकीचं आहे, म्हणजे कधी कधी काही माहीत पण नसतं तरीही बोलतात लोक, माहीत नसूनही बोलतात, तर तसं बोलू नका, तसं करू नका. तुम्ही नेहमी दुसऱ्यांविषयी चांगले विचार करा. चांगला विचार केला तर तुम्हाला त्याची चांगली फळं मिळतातच. असं होतच नाही की तुम्ही चांगले वागलात तर तुम्हाला चांगले अनुभव येणारच. तुमच्या आयुष्यात पण अशी लोकं येतील अचानक किंवा की तुम्हाला ते चांगलं देऊन जातील किंवा तुम्हाला खूप त्याच्यातनं चांगलं काहीतरी शिकायला मिळेल, बघायला मिळेल किंवा तुम्हाला अडीअडचणीला तुम्हाला मदत मिळेल, असं होतं. आणि हे करून बघा तुम्ही. म्हणून मी सांगते की कधीही दुसऱ्याला दुखवू नका. दुसऱ्याचं चुकत असेल ना, त्यावेळेला चुकत असेल ना, त्या ती वेळ सोडून द्या. नंतर आपण त्यांना समजावून सांगू शकतो, हे बाबा तू असं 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 बोललास पण हे चुकीचं आहे, असं नाही आहे, तसं जे काय असेल ते पण आपण नंतर सांगू शकतो. पण तुम्ही दुसऱ्याला दुखवू नका. माणसाचं मन दुखलं ना की आतमध्ये काय वेदना होतात आणि काय त्यांना त्रास होतो ना, तो ज्याला होतो त्यालाच कळतं. म्हणूनच अजून एक म्हण सांगते, ज्याचं जळतं त्यालाच समजतं, नाहीतर दुसऱ्यांना हे समजत नाही. पण समजवून घ्या, प्रत्येकाला कधी नाही कधीतरी ही वेळ येते, प्रत्येकाला कधी नाही कधीतरी ह्या गोष्टींना तोंड द्यावं लागतं. त्यामुळे ही गोष्ट तुम्ही समजवून घ्या आणि आजपासनं प्रत्येकाने एक निर्णय घ्या की आपण दुसऱ्याला दुखवायचं नाही, दुसऱ्याला वाईट बोलायचं नाही. एवढं जरी झालं ना तरी खूप झालं. धन्यवाद, नमस्कार.